नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी आहे लग्नाच्या पंक्तीत किंवा सणसमारंभांसाठी केली जाणारी हिरव्या वाटाण्याची सुकी भाजी. चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी करून बघा, सगळ्यांनाच आवडेल आणि तुम्हालासुद्धा दाद मिळेल. चला तर मग इथे आहे 1.5 किलो वाटाणा, तो रात्रभर पाण्यात फुगत घातलेला होता. हा 1.5 किलो वाटाणा आहे, व्यवस्थित बघू शकता फुगलेला आहे. यासाठी लागणार आहे इथे मी 3 मोठे टॅमॅटो घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे डायरेक्ट ठेचून, कढीपत्ता, हिरवं वाटण तयार केलेलं आहे. हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, मिरची याची पेस्ट करून घेतली लसूण टाकून, घरचा मसालासुद्धा घेतलेला आहे आणि हळद घेतली, धना पावडर. इथे तेल घेतलेलं आहे, पाव किलो तेलाचा वापर केलेला आहे 1.5 किलो वाटाण्यांसाठी. तुम्ही जास्तसुद्धा तेलाचा वापर करू शकता, पण इनफ आहे पाव किलो तेल. पाव किलो तेलामध्ये आपण आता गरम मसाला टाकणार. गरम मसाल्यामध्ये वेलची टाकली आहे मोठी, दालचिनी टाकलेली आहे, तेजपत्ता टाकलेला आहे, धने टाकलेले आहेत, काळी मिरी, लवंग टाकलेले आहे. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता टाकूया. इथे मी राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. त्यानंतर इथे मी मोठ्या मोठ्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या डायरेक्ट ठेचून घेतलेल्या आहेत. डायरेक्ट टाकलेले पाकळ्या न सोलता टाकल्यानंतर अजून टेस्ट वाढते भाजीला. त्याच्यानंतर इथे मी मोठा एक कांदा घेतलेला आहे. जास्तसुद्धा कांद्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग भाजी अशी गोड लागते. त्यामुळे एक मोठा कांदा घेतलेला आहे, उभा कापून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा, लसूण हे सगळं एकजीव होऊन देऊया. यामध्ये आता आपण हिरवं वाटण टाकलेलं आहे, 4 मोठे चमचे. हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची याची पेस्ट करून घेतलेली होती, ती टाकलेली आहे हिरव्या वाटणाची. हे सगळं एकत्रितपणे तेलामध्ये एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मारून घेऊ. आणि त्यामध्ये 2 मोठे टॅमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकून घेऊया. टॅमॅटोसुद्धा तेलावरती आणि कांदा हे दोन्हीही सॉफ्ट होऊन देण्यासाठी व्यवस्थित मारून घेऊया. एक वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता कांदा टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट झालेला आहेत. यामध्ये आता आपण हळद टाकलेली आहे 2 मोठे चमचे.
त्यानंतर घरचा मसाला टाकलेला आहे. 5 मोठे चमचे हा आगरी मसाला आहे घरातला, तो टाकलेला आहे. याच्याने चव खूप वाढते या भाजीची. त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे 2 मोठे चमचे. हे सगळं लाल मसाल्याचं आणि हळदीचं आणि धनाचं वाटण जे आहे, कांदा खोबऱ्याचं वाटणही सुद्धा टाकूया. इथे कांदा आणि खोबरा मी भाजून घेतला गॅसवरती आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून हे वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घेऊया. हे सगळं एकजीव होईसपर्यंत तेलामध्ये मारून घेऊया. व्यवस्थित असे मसाले तेलामध्ये शिजवून घेऊया. त्यासाठी आपण 5 ते 7 मिनटं एक वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी वाफ निघालेली आहे आणि हे सगळे मसाले आहेत ते तेलामध्ये एकजीव होतील आता. त्यानंतर आपण भिजत घातलेला हिरवा वाटाणा तो टाकून घेऊया पातेल्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. सर्व मसाले हिरव्या वाटाण्याला लागू दे, जेणेकरून टेस्ट पण खूप छान लागते आणि जेवढं परतता येईल तेवढं परतून घेऊया. खूप टेस्ट इन्हॅन्स होते. 5 ते 7 मिनटं मी असं हे सगळं एकजीव होईसपर्यंत परतणार आहे. ही जी भाजी आहे ती लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा असते आणि गणपतीमध्ये तर ही भाजी तर नक्कीच आमच्याकडे केली जाते. खूप झटपट होणारी रेसिपी आणि तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर एक वाफ काढून घेते मी, जेणेकरून मसाले एकत्र होण्यासाठी. 5 ते 7 मिनिटांनंतर परत एकदा आपण झाकण काढून घेणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून खाली मसाले लागायला नको. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता मी ताट काढते. हा गरम आहे ताट, हळूच काढा. आणि बाजूलाच इथे मी गरम पाणी केलेलं होतं. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे भाजीसुद्धा लवकर होते. एकदा परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. बाजूला पातेलं ठेवलेलं आहे गरम पाण्याचं भाजीमध्ये टाकण्यासाठी. थंड पाण्याचा वापर नाही करायचा, टेस्टसुद्धा वेगळी लागते आणि गरम पाण्यामुळे भाजीसुद्धा लवकर होते. इथे गरम पाणी टाकत आहे मी.
व्यवस्थित असं मिक्स करून घेते आता. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पातेल्यावरती ताट ठेवून देते मी आणि ताटावरती आपण थोडंसं पाणी ठेवूया. 15 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता भाजीला पूर्णपणे असा उकळा आलेला आहे थोडा थोडा. परत एकदा ढवळून घेते मी. आणि यामध्ये आता मी बटाटा टाकलेला आहे. इथे मी 4 मीडियम साईजमधले बटाटे टाकलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. मस्तपैकी एकत्र झालेला आहे. परत एकदा मी आता झाकण काढते. बघू शकता मस्तपैकी उकळासुद्धा आलेला आहे 15 मिनिटांनी आणि पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. हे बघा, वाटाणासुद्धा आपला शिजलेला आहे. सगळे वाटाणे मी चेक करून बघते एखाद दोन तरी, जेणेकरून कच्चं राहता कामा नये. 1 ते सव्वा तासामध्ये ही भाजी तयार होते, 1.5 किलोची भाजी मस्तपैकी. मला सुकी भाजी बनवायची, त्याच्यामुळे मी अजून ती शिजवणार आहे. हे बघा, मस्तपैकी आपली आता हिरव्या वाटाण्याची सुकी भाजी तयार होत आहे. खूप टेस्टी झाली होती भाजी. अशी नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आगरी पद्धतीमध्ये आमच्या. आणि आपल्या समारंभाची अजून एकदा चव वाढेल. वरून कोथिंबीर टाकलेली आहे मी. आणि आपली हिरवा वाटाण्याची सणसमारंभामध्ये लागणारी भाजी तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you for the watching.